जळगाव कारागृहाच्या पाठीमागे असलेल्या गणेश नगरात विश्वनाथ जगन्नाथ सुतार व जनाबाई सुतार हे वृद्ध दाम्पत्य गेल्या 52 वर्षापासून वास्तव्य करीत होते. 28 जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने त्यांचे घर जमीनदोस्त केले होते. अतिक्रमणाच्या कारवाईनंतर बेघर झालेल्या विश्वनाथ जगन्नाथ सुतार व जनाबाई सुतार या वृद्ध दाम्पत्याचे काल दिनांक 3 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच जागेवर त्यांच्या घराचे पुनर्वसन केले असून घरावर फुलाचे तोरण आणि तिरंगा झळकवण्यात आला आहे. गृहप्रवेश करताना या दाम्पत्यांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला असून यावेळी विधिवत पूजाही करण्यात आली. जळगाव कारागृहाच्या पाठीमागे असलेल्या गणेश नगरात हे दाम्पत्य गेल्या 52 वर्षापासून वास्तव्य करीत होते. 28 जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने त्यांचे घर जमीनदोस्त केले होते. त्यामुळे ऐन वृद्धापकाळात त्यांचा संसार उघड्यावर आला असून ॲडव्होकेट पियुष पाटील, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शिंदे या सामाजिक कार्यकर्ते अरविंद देशमुख यांच्या पुढाकाराने या दाम्पत्याला त्याच जागी पुन्हा नवीन घर उभारून दिले आहे. नेमकं हे वृद्ध दाम्पत्य या संदर्भात काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. तसेच या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते पियुष पाटील यांनीही माहिती दिली आहे.
मला असं वाटतं की माझ्या घरात काहीतरी आनंद झालेला आहे. एवढा आनंद तुमच्या सहकार्याने एवढं बरं वाटते, काय बोलावे मला समजत नाही आहे.
तुम्हाला वाटलं होतं का बाबा तुम्हाला तुमचं घर परत मिळेल?
नाही नाही, मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की एवढं सहकार्य मिळेल मला. तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
या लोकांचे आभार कोणत्या शब्दात मानाल तुम्ही, जे लोक तुमच्यासाठी आज धावून आले या ठिकाणी?
त्यांची फारच कृपा झाली माझ्यावर की त्यांनी एवढं सहकार्य केलं मला.
याच्या आधी घडला होता का कधी असा आनंद तुमच्या आयुष्यात?
माझ्या आयुष्याचा पहिला प्रसंग आहे आणि हा आता आजचा आनंदाचा प्रसंग आहे हा. मी माझं भाग्य समजतो, नशीब समजतो की एवढी मोठे मोठे लोक माझ्याकरता येऊन धावले आणि मला सहकार्य केलं, त्याबरोबर सर्वांचे धन्यवाद करतो.
घर तुटलं तेव्हा तुमची कळकळीची एकच विनंती होता की आमचं उर्वरित आयुष्य याच जागेत जाऊ द्या आणि तेच स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना दिसतंय.
हो, माझी शेवटची आमची दोघांची इच्छा होती की जिथं मुलाचा मृत्यू झाला तिथेच मृत्यू व्हावा, पण आपल्या सर्वांच्या कृपेनं माझी ती आशा पूर्ण केली आहे परमेश्वराने.
ओके.
आपल्याला संसार पुन्हा एकदा उभा राहिला आहे, एवढे लोक मदतीला धावून आले, काय वाटतं आज घरात गेल्यानंतर?
आज मला फार थोडा आनंद वाटतो आहे की उरलेलं आयुष्य असं सुखाचं जावं आणि अंत आमच्या दोघांचा इथेच व्हावं, एवढी माझी इच्छा आहे. तुम्ही आमच्याकरता धावून आले, हे कार्य फार मी आभारी आहे. तुमचे उपकार मी फेडू शकत नाही. काय करायचं?
एवढे सारे जण मुलांसारखे धावून आले, आज मुलगा नाही तुम्हाला, पण आज एवढी मुलं उभी राहिली तुमच्या पाठीशी.
हां, मुलासारखे तुम्ही धावून आले, मुलासारखे धावून आले तुम्ही आमच्याकरता. मग परमेश्वरांनीच तुम्हाला पाठवलेलं आहे असं वाटतं मला, देवाने देव करून.
प्रशासनाने हातोडा चालवून मोडलेली घडी आज पुन्हा सगळ्यांच्या सहकार्याने पुन्हा लागली.
हातोडा चालवलेली घडी पुन्हा माझी हे जागृत झाली आहे. माझ्या घरात त्या दोन बुडलेल्या घरात माझे पाय पडले, त्याचा मी आनंद व्यक्त करते.
डोक्यावरचं छप्पर हरवलं होतं आजी तुमचं, आज ते परत छप्पर तुम्हाला उपलब्ध करून दिलं आहे.
हो ना, तुम्ही माझं छप्पर हलवलं होतं त्यांनी लोकांनी, पण त्याचा आनंद झाला आहे मला की माझं छप्पर मला मला माझं झोपडं मला मिळालं, एवढीच मी आभारी आहे बाबा तुमची.
कसा कसा आनंद आहे, कसा आनंद आहे.
एवढंच.
महापालिकेची अन्यायकारक कारवाई होती, तुम्ही सगळी मदत या ठिकाणी केली, काय तुमची प्रतिक्रिया काय या घटनेवर?
मदत आणि नेतृत्व एक निमित्त असतं, पण जेव्हा आपण आव्हान करतो तेव्हा सर्व समाज, सर्व मित्रपरिवार, सर्व सामाजिक कार्यकर्ते ज्या पद्धतीने सर्व एकत्रित आले आणि यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे यांनी जे काही सर्व जे काही दिलं याच्यामुळे आज हे सर्व शक्य झालेलं आहे. आणि मनपा प्रशासनाने ज्या पद्धतीने हे घर पाडण्यात आलेलं होतं, यानंतर आम्ही 2च दिवसात हे घर पुन्हा त्याच जागेवर मनपाच्या उभं करून दिलं आहे. कारण की या ठिकाणी पुनर्वसनाचा कुठलाही विचार केला गेला नाही. आज त्यांना पुढे मागे कोणीही नाही, त्यांना मुलं नाही आणि यामुळे आज मी हेच म्हणेल की हेच ते सुख असतं आणि आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
आजी आजोबांना त्यांचं परत घर मिळालेलं आहे. आज ते घर तुम्ही स्वतः त्यांच्या ताब्यात देताना कोणत्या शब्दात आनंद व्यक्त कराल?
मी आता सांगितलं की सुख म्हणजे काय असतं, तर त्याची व्याख्या हीच आहे की शेवटी माणसाने समाधानी जे पद्धतीने राहायचं असतं ते समाधान मला यात मिळालेलं आहे. आणि यामध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलेल्या मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर वैयक्तिकरित्या TV9 मराठीने ज्या पद्धतीने अतिक्रमण विभागाने यांच्या घरावर एक ड्रिल चालवलं होतं, त्याच पद्धतीने TV9 मराठीने लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्या पद्धतीने एक ड्रिल चालवलं, मी TV9 मराठीचे या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. तसेच सर्व पत्रकार बंधू यांनी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून जी प्रखर भूमिका बजावली याचा देखील मी सर्व पत्रकार बंधूंचे विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
पियुष दादा, तुम्ही या ठिकाणी सर्वांचा विरोध पत्करला, महापालिकेच्या कारवाईला सुद्धा तुम्ही घाबरले नाही, महापालिकेला आव्हान दिलं होतं. आता या ठिकाणी हे घर उभं झाल्यानंतर आता आजी आजोबा पुन्हा एकटे पडणार आहे, त्यांच्या पाठीशी राहण्याची नेमकी तुमची भूमिका कशी असणार आहे आता?
मी वेळोवेळी या ठिकाणी मला आजी बाबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चहाला या ठिकाणी येत जायचं आहे.
आणि मी कायम या ठिकाणी येत जाणार आहे.
तसेच या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अरविंद देशमुख यांनी अधिक माहिती दिली आहे.
अरुण भाऊ, काय सांगाल, आजी आजोबांना घर मिळालंय आज, तुम्ही पाठीशी उभे होते.
आज ह्या आजी आजोबांचा जे आनंद अश्रू आहेत, हे आनंद अश्रू म्हणजे जळगावमध्ये जिवंत असलेली सज्जन शक्तीचा हा खूप मोठा विजय आहे. या ठिकाणी जळगावातल्या जागृत नागरिकांनी कुठल्या जात पात कोण काय काही न विचार करता या आजी आजोबांच्या पाठीशी उभे राहिले. आणि सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट की माध्यमांनी हा विषय लावून धरला. या ठिकाणी हा एकत्रित सर्वांचा विजय आहे आणि भविष्यात अशी कुठली शक्ती म्हणजे कोणी दादागिरी अशा प्रकारची करणार नाही, हे यातून खूप चांगला संदेश गेलेला आहे.